Shinde.
सभापती महोदया, सकाळपासूनच बेळगावमध्ये सीमा भागातील आपल्या मराठी भाषिकांवर अन्याय होतोय. त्यांचा जो मराठी भाषिक महामेळावा आयोजित केला होता त्याला कर्नाटक सरकारने विरोध केला आणि हा मेळावा मोडून काढण्यासाठी सकाळपासूनच कार्यकर्त्यांची धरपकड केली आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना सकाळपासून अटक करून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध केलं आणि ज्या ठिकाणी मेळावा होता त्या ठिकाणी 144 कलम देखील लागू करून धर्मवीर संभाजी चौकातील महाराजांच्या पुतळ्यासमोर जाणाऱ्यांना मज्जाव देखील केलेला आहे. आणि खरं म्हणजे हा मराठा भाषिक मेळावा या मोडून काढण्यासाठी पोलिसी अत्याचार जो सुरू आहे आणि त्यामध्ये पुरुष, महिला, तरुण 100हून मराठी बांधवांना त्या ठिकाणी स्थानबद्ध केलं. बेळगावचे माजी महापौर मनोहर किनीकर, माजी आमदार दिगंबर पाटील, माजी महापौर बालूजी अष्टेकर, प्रकाश मरगळे हे सर्व या क्षणाला स्थानबद्ध आहेत आणि म्हणून कर्नाटक सरकारच्या या अन्यायाचा महाराष्ट्र सरकार तीव्र शब्दात निषेध करत आहेत. विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा इथे उपस्थित केला आहे, तो खरं म्हणजे आपल्या मराठी अस्मितेचाच आहे. आणि या निमित्ताने आम्ही या ठिकाणी जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील एक बैठक घेतली होती आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना देखील त्या ठिकाणी बोलावलं होतं आणि काही गोष्टी त्यामध्ये हे सुप्रीम कोर्टामध्ये हे न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे केंद्रीय गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये इंटरव्हीन केलं होतं, हस्तक्षेप केला होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी भाषिकांवर अन्याय होऊ नये अशी भूमिका त्यांनी देखील घेतली होती. त्यामुळे या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम आपल्या सरकारने देखील केलंय, केंद्र सरकारने देखील त्यामध्ये हस्तक्षेप केलाय आणि मला देखील या प्रश्नाबद्दल जिव्हाळा आहे, कारण मी देखील तिकडे त्या लढ्यामध्ये त्यावेळेस 86 साली तुरुंगात होतो आणि त्या तिथल्या मराठी भाषिकांच्या बद्दल जी काय बाळासाहेबांची, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची जी भूमिका आहे ती भूमिका आमची आहे आणि आमच्या सरकारची आहे. त्यामुळे या ठिकाणी जो काय अन्याय झाला आहे त्यासाठी मी कर्नाटक सरकारचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो आणि जे सर्वोच्च न्यायालयामध्ये जे प्रकरण प्रलंबित आहे त्यासाठी देखील आपण शासनाच्या वतीने अनेक नामांकित वकील देखील दिलेले आहेत. आणि आता तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra जींना माहीत आहे, आता ते मुख्यमंत्री आहेत आणि आमचं सरकार पूर्णपणे या बेळगावच्या मराठी भाषिकांच्या पाठीशी आहे आणि आपल्याला जे जे काही करायचं त्यांच्यासाठी ते आपण नक्की करू. आणि ज्या कायदेशीर बाबी आहेत त्यासाठी आणखी आपल्याला टीम लावावी लागली तज्ज्ञांची तर ती लावू आणि हा प्रश्न लवकरात लवकर निकालात कसा निघेल यासाठी महाराष्ट्र शासन पूर्णपणे प्रयत्न करेल.
माननीय मुख्यमंत्री.